युवा मंडळी, विद्यार्थी, तुम्हाला असताना की आज शेतकरी कसं काय नाही म्हणले, त्याचं कारण असं आहे, काल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री सन्माननीय अजितदादांनी एक फेसबुक पोस्ट केली आणि त्या पोस्टमध्ये त्यांनी बीड जिल्ह्यासाठी एकशे एक्क्याण्णव कोटींचं इनोव्हेटिव्ह सेंटर होणार असल्याची माहिती दिली. त्याचं पहिलं पाऊल हे टाकलं असल्याचं सांगितलं. त्याचं झालं असं की त्यांनी टाटा कंपनीला आधी पत्र दिलं होतं की अशा पद्धतीचं एक इनोव्हेटिव्ह सेंटर बीडला करण्यात यावं आणि त्या पत्राचं उत्तर टाटा कंपनीने आता दिलेलं आहे. त्याचं पत्र देखील सोशल मीडियामध्ये तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल. त्याच्यामध्ये शासनाचा हिस्सा किती आणि टाटाचा सी एस आर फंड किती याची सगळी माहिती दिलेली आहे. आता हे इनोव्हेटिव्ह सेंटर नेमकं करणार काय हा अनेकांना प्रश्न पडलेला आहे. आणि असे सेंटर यापूर्वी कुठं कुठे आहेत, तर असे सेंटर यापूर्वी आहेत मुंबई, पुणे, नाशिक, बारामती, म्हणजे लक्षात आलंच असेल सगळं तिकडंच आहे आणि काही नागपूरला आहेत. मात्र मराठवाड्यामध्ये यापूर्वीचं इनोव्हेटिव्ह किंवा इनोव्हेशन सेंटर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीमध्ये आहे आणि ते सेंटर हे बजाजकडून सुरू करण्यात आलेलं होतं. त्या सेंटरची सुरुवात दोन हजार सतरा अठराला झाली आणि अद्यापर्यंत ते चालू आहे. मात्र त्याचं किती प्रभावी ठरलं हे काही सांगता येणार नाही किंवा तशा पद्धतीचा त्याचा प्रभाव दिसलेला नाही. मात्र आता बीड येथे जे सेंटर सुरू होणार आहे त्याच्या अंतर्गत जवळपास सात हजार विद्यार्थी, तरुण आणि युवा उद्योजकांना यामध्ये असं त्यांचं तंत्रकुशल असं शिक्षण देण्यात येणार आहे. त्यांना मग व्यवसाय करायचा असेल, उद्योग उभारायचा असेल, स्टार्टअप करायचा असेल, एक नवीन प्रकारचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यांना त्याचं तिथं माहिती देण्यात येणार, त्याचं तिथं प्रात्यक्षिक करून देण्यात येणार आणि त्याच्या संबंधीचं शिक्षण त्या इनोव्हेटिव्ह सेंटरमध्ये देण्यात येणार आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तिथून उद्योजक, कामगार, मजूर अशा पद्धतीची एक व्यवस्था उभा करण्यात येणार, जी उद्योग व्यवसायाला पूरक असेल किंवा उद्योग उभारण्यासाठी पुरेशी असेल. हे जर ऐकायला चांगलं वाटलं, मात्र याचं मूर्त स्वरूप येण्यासाठीच बराच कालावधी जाणार आहे आणि या मूर्त स्वरूप येण्यासाठी आमच्यासारखे तुमच्यासारखे युवक सातत्याने पाठपुरावा करणार आहेत. कारण बीडमध्ये अशा पद्धतीचं एकही सेंटर यापूर्वी झालेलं नाही आणि मराठवाड्यातही एवढं मोठं असं नाही. ते पहिल्यांदा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या, मागासलेल्या आणि शेतकऱ्यांची आत्महत्या लक्षणीय असलेल्या बीड जिल्ह्यामध्ये सुरू होत आहे. आपण नक्कीच या पावलाचं स्वागत करणार, अजितदादांचे आभार मानले जाणार. मात्र आभार त्यावेळेसच मानले जाणार ज्यावेळेस हे इनोव्हेटिव्ह सेंटर सुरू होईल. दादांना एकच विनंती आहे की हे सेंटर बीड जिल्ह्याचं ठिकाण बीड हे असल्यामुळं बीड येथेच सुरू करावे आणि या सत्तेचा शेवट व्हायच्या आधी, ही पंचवार्षिक व्हायच्या आधी ते उभा करून त्याचं स्टार्टअप व्हावं, एवढीच एक विनंती आहे. येणारे या संबंधीचे जे अपडेट असेल ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की देत राहू. धन्यवाद.